Hello guys, welcome, welcome, welcome. Do you want speak English? Sir, yes, yes sir, I want speak English. But विद्यार्थी मित्रांनो, बट आलं इथं. बट म्हणजे काय, तर या ठिकाणी जोपर्यंत आपण प्रॅक्टिस करणार नाही तोपर्यंत तुम्हाला पण इंग्रजी येणार नाही. विदाउट प्रॅक्टिस काहीच खरं नाही. म्हणून सांगतो ना मित्रांनो, दररोज प्रॅक्टिस करा. आता बघा, मी तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. का बरं की मला वाटतं की माझ्या प्रत्येक विद्यार्थ्याला, प्रत्येक छोटं छोटं लहान पाच सात वर्षापासूनचे विद्यार्थी कसं खडखड इंग्रजी बोलले पाहिजे, वाचलं पाहिजे, लिहिलं पाहिजे. आणि पहा, ह्या सर्व गोष्टी करत असताना मित्रांनो, श्रवण, भाषण, वाचन, लेखन ह्या पायऱ्या अगोदर आपल्याला आल्या पाहिजे. मग मित्रांनो, तुम्हाला वाटतं ना की सर मला पण ऐकायची इंग्रजी हो, मग सर हे व्हिडिओ बघा, माझे व्हिडिओ ऐका जा फक्त. आता लहान मुलं आहेत ना तुम्ही, छोटे छोटे, तुम्हाला समजा काहीच येत नाही कप, तरी सुद्धा तुम्ही कसं आहे ऐकून ऐकून तुम्ही इंग्रजी बोलू शकता. तुम्ही म्हणा बरं I am boy, तुम्ही स्वतःला म्हणा I am boy, I am a girl. आता मोठा आलं तर I am man, I am a woman, काय बोला. हा एक एक वाक्य जर तुम्ही बोलले ना मित्रांनो, शंभर टक्के तुम्हाला इंग्रजी येणार आहे. बघा आज मी तुम्हाला काय घेऊन आलो बरं तुमच्यासाठी, आज एक तुमच्यासाठी गंमत आली पहा नवीन, कोणती सोपं, am is are. आता प्रत्येकाचा अर्थ एकच आहे, आय. ॲमचा अर्थ काय आहे, I am a teacher, मी शिक्षक आहे. She is a girl, ती मुलगी आहे. You are boy, you are boy म्हणजे काय म्हणू, तू मुलगा आहेस. म्हणजे प्रत्येकाचा शेवटी क्रियापद काय म्हणजे वर्ब काय आहे. मग ते वर्ब आपल्याला या ठिकाणी मित्रांनो शिकत असताना इंग्रजी शिकण्यासाठी am is are ची वाक्य अवश्य शिका. ही वाक्य शिकले ना तुम्ही, मग तुम्हाला सर मी असल्यावर काय लावायचं, तू असल्यावर काय लावायचं, बा हे सर्व तुम्हाला या ठिकाणी कळणार आहे. Without practice nothing is possible. इंग्रजी यायची असेल ना मित्रांनो तुम्हाला, तुम्हाला पण वाटतं की सर मला इंग्रजी यावी, मग प्रॅक्टिस करा मित्रांनो. प्रॅक्टिस शिवाय काही खरं नाही. मी तुमच्या प्रॅक्टिससाठी हे दररोजचे वाक्य आणत असतो. आता पहा, आजचा आजचा फार महत्वाचा मुद्दा आहे. सर ॲम कुठे घ्यायचं, इज कुठे घ्यायचं आणि आर कुठे घ्यायचं. बघा मित्रांनो, हे शिकत असताना इथे लक्ष द्या, मी काय वाक्य लिहित पहा, जी दररोज आपण वापरतो परंतु त्याचा आपण प्रॅक्टिस करत नाही. प्रॅक्टिस न केल्यामुळे आपल्याला, अरे तू म्हणतो का रे रमेश ॲम नाही, रमेश इज म्हणतो का रमेश आर. आता पहा, माझा मित्र रमेश आहे, रमेश आर ब्रिलियंट स्टुडंट, असं होईल का वाक्य? नो नो, हे वाक्य होणार नाही. मग काय होईल, रमेश इज होईल. अनेक असतील तर आर होईल. We are friends, आम्ही मित्र आहोत. पहा इथं आता एक एक वाक्य लिहिलं आहे मी, प्रत्येकाचा वाक्याचा तुम्हाला अर्थ आणि तिथं आर का लावलं, इज का लावलं आणि ॲम का लावलं याचं मी तुम्हाला सविस्तर मार्गदर्शन करणार आहे. मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, शंभर टक्के आजचा व्हिडिओ तुमच्या जीवनामध्ये क्रांती घडवून आणू शकणार आहे. बघा इकडं आता मी लिहिलंय, आ, इथं पहा, I am a teacher म्हणजे काय? मी शिक्षक आहे. इथं असं होईल का रे मित्रांनो, I is a teacher? Sir आहेच व्हायला ना. नाही, जेव्हा आपण स्वतःबद्दल बोलतो तेव्हा त्या ठिकाणी एम लावा, इज लावायचं नाही किंवा आर सुद्धा लावायचं नाही. दुसरी गोष्ट, हे, पहिली गोष्ट समजली का? आता तो असेल तर तो असेल ना, he is a hungry, तो भुकेला आहे, किंवा he is a boy, he is a smart boy, काय पण he is a player, काय पण बोला ना तुम्ही, त्याच्या पुढे he is लावा म्हणजे तो आहे. आणि मी असेल तर I am, आहे का नाही, आणि ते असतील तर आर लावायचं आपल्याला. तेच पहा इथं सांगतो तुम्हाला नंतर. आता पहा, I am fifty years old. पहा मी माझं वय आता, अं, पन्नास वर्ष व्हायला, म्हणजे मी काय बोलतो की मी जवळपास पन्नास वर्ष माझं वय मित्रांनो, fifty years, I am fifty years old, मी पन्नास वर्षाचा आहे. आणि शी इज, आता ती असेल तर शी is a, एखादी मुलगी असेल, she is a ten years old असं बोल ना, she is a ten years old किंवा he is a ten years, म्हणजे ही तो किंवा ती असेल तेव्हा त्या ठिकाणी मित्रांनो आपल्याला इज लावायचं. आलं लक्षात? होप, मला आशा आहे की मी सांगितलं तुम्हाला कळत असेल. पहा समजलं? इज कोणाला लावायचं? ही, सी, यू नाही, यू येत नाही. यू ला येईल का? यू आर येईल. पहा आरचा अर्थ आहेच होतो, परंतु एखादा पुढचा असेल तर त्याला आपण, आता गणेश असेल तर गणेश is singing, बरोबर आहे का चूक आहे? कमेंट करून सांगा. रमेश is singing, बरोबर आहे का? कम-, कमेंट करून सांगा. पुढे आहे I am an architect. पहा आता मित्रांनो अन कार घेतलं, जेव्हा या ठिकाणी ए येतं, ए ई I O E म्हणजे ए किंवा ए ई I O U न सुरू होतो ना, त्यावेळेस आपण अन, अन अम्ब्रेला आहे का ना, अन ऍपल असं आपण घेत असतो, हे लक्षात घ्या. मग इथं अन घेतलं, इथं ए घेतलं. पुढे पहा they are playing, they is playing होईल का? दे म्हणजे तेच होते ना, इज म्हणजे आहे होते, दे is playing होईल का? नाही होणार. जेव्हा अनेक अर्थी असतात ना, अनेक वचनी, दे, दे म्हणजे ते, ते खेळत आहेत, I N G म्हणजे फेल-, खेळत आहेत. इथं पहा he is so smart, तो खूप हुशार आहे तो. इथं शी पण घेतो ना, शी is so smart, किंवा अनेक दुसरं वाक्य तुम्ही काय करा मला कमेंटमध्ये करा बरं, कमेंट करता sir Ganesh is so smart, Ramesh is so smart, काय पण महेश घ्या, काय पण गोपाल घ्या, काय पण नाव घ्या, किंवा शी घ्या, ही शी असं घेऊ शकता. पुन्हा I am from Parbhani, आता मी परभणी, मी परभणीचा आहे, म्हणजे मी कुठून आहे? Where are you from sir? I am from Parbhani असं आपण बोलतो. तुम्ही सांगा ना I am from Mumbai, Pune, Nashik, काय तुम्ही जे असाल तिथं लावायचं. कोणी वर बाबा तू कोण्या गाव, कोण्या गावचा बाबा तू, तर सांगायचं I am from, तुम्ही तुमच्या गावाचं नाव लावा आणि असं वाक्य मला कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. मग तुम्हाला सांगतो की तुम्ही बोललेलं, तुम्ही लिहिलेले कमेंट मला, अं, बरोबर आहे का नाही ते सांगतो. पुढे she is a, she is a very beautiful girl, she is very beautiful girl, ती खूप सुंदर, ती खूप सुंदर मुलगी आहे.
एखाद्या बाईला पण एखादी स्त्री असेल ते स्त्रीला पण म्हणू शकतो she is a very beautiful woman असं म्हणू शकतो. इथं फक्त शब्द बदलायचा आहे, बाई असेल स्त्री असेल तर वुमन लिहायचं आहे का नाही, लक्षात ठेवा. शी वॉज रायटिंग, ती लिहित होती. आता पहा इथं वाज घेतलं मित्रांनो, इथं वाज पण आवडले. जेव्हा एखादी क्रिया भूतकाळात घडते, भूतकाळात, तर त्याला पण वाज म्हणतो. They were, wear म्हणजे जर असं अनेक असतील तर they were घ्यायचे आपलं, हे लक्षात ठेवा. तर शी वॉज रायटिंग, ती लिहित होती. शी वॉज इटिंग, ती खात होती. शी वॉज जम्पिंग, ती उड्या मारत होती. शी वॉज डॅन्सिंग, ती नाचत होती. कितीतरी शी वॉज, कितीतरी मित्रांनो कमेंट करा तुम्ही वाक्य लिहा. Practice makes perfect. मी हजार वेळा म्हणतो मित्रांनो प्रॅक्टिस करा आणि तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. जा. बघा मित्रांनो, शी वॉज रायटिंग म्हणजे ती लिहित होती, असे तुम्ही अनेक वाक्य करू शकता. पहा Ramesh is brave boy. पहा रमेश कसा आहे मुलगा, ब्रेव आहे तो, शूर आहे, शूर. मग तिथं बदला तुम्ही, गणेश घ्या, मंगेश घ्या, तुमचं जे नाव असेल तुम्ही लिहा, मित्राचं नाव लिहा तुमचं, किंवा सी लिहा. She is, she is brave girl येईल, सी घेतलं तर गर्ल येईल ना, मग या ठिकाणी गर्ल घ्या. He is brave boy असं पण घेऊ शकतो. आता it was studying, तो अभ्यास करत होता. It was playing, it was असं म्हणजे इट ते नाही, आय आहे I was studying, it नाही बरं, sorry, I was studying. I was म्हणजे मी होतो, काय करत होतो, मी अभ्यास करत होतो. इथं पहा वी आर फ्रेंड्स, आम्ही मित्र आहोत, मित्र आहोत. They are friends, he is my friend. पहा एकाच एका एकाच शब्दाचे एकाच वाक्याचे कशा प्रकारे बदलते पहा. वी आर फ्रेंड्स, आम्ही मित्र आहोत. They are friends, ते मित्र आहेत. He is my friend, तो माझा मित्र आहे. Ramesh is my friend असं होईल. They are from Mumbai, ते मुंबई, ते मुंबईचे आहेत किंवा ते मुंबई, मुंबई या गावाचे आहेत. पुढे पहा they are players, ते खेळाडू आहेत. They are cricketers, ते क्रिकेट खेळणारे खेळाडू आहेत. They are students, they are, आता पहा मुलगी असेल तर काय, ते त्या तो ती ते मुलासाठी, ठीक आहे ना. दीज येईल का, कमेंट करून सांगा मला. मुलीसाठी तुम्ही काय घेणार ते मला कमेंट करून सांगा. It is cold today, आज खूप थंडी आहे, है का नाही, आजचा दिवस खूप थंडीचा आहे. पुढे पहा यू आर स्टुडंट्स, तुम्ही विद्यार्थी आहात. यू आर प्लेयर्स, तुम्ही खेळाडू आहात. You are very smart students, तुम्ही खूप हुशार हुशार विद्यार्थी आहात. पहा it is sick today, पहा it is sick today, तू ते आज आजारी होता. पुढे पहा वी आर टायर्ड, आम्ही थकलो आहोत. I am tired, he is tired, she is tired, they are tired. पहा एकाच याचे कितीतरी अनेक अनेक प्रकारचे वाक्य होतात. पण इथं आय असेल तर ॲम येईल, ही असेल तर इज येईल, आणि आणि we दे असेल तर आर येईल. पुढे पहा it is seven o'clock. आता पहा it is म्हणजे आता किती वाजले रे मित्रांनो, सात वाजलेले आहेत. आणि it is raining heavily, पहा ते पाऊस खूप असा हेविली म्हणजे जोरात पडत होता.
म्हणजे पडत आहे. रेनिंग म्हणजे रेनिंग I N G लागल्यामुळे इथं पडत आहे असं आपल्याला म्हणायचं आहे. मित्रांनो, एवढी सोपी सोपी वाक्य मी तुमच्यासाठी आणली आहेत. तुम्हाला काहीच नाही, फक्त याच्यामध्ये प्रॅक्टिस करायचे आणि कमेंटमध्ये मला शंभर टक्के तुम्ही वाक्य करून दाखवसाल अशी मला अपेक्षा आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की मित्रांनो तुम्हाला शेअर करायचा आहे. Sharing is caring. Thank you for watching. धन्यवाद. Good bye.